मी आता मनोर पालघर जो रोड आहे या ठिकाणी, हा तामसई जे गाव आहे, तामसई या गावामध्ये हा जो तुम्ही जे डेपो बघतायत हा वन विभागाचा डेपो आहे आणि या ठिकाणी अचानक जी आग लागली होती, ते आगीला विझवण्याचं जे काम सुरू आहे. फायर ब्रिगेडची पालघर नगर परिषदची गाडी आहे ती या ठिकाणी दाखल झाली आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता की फायर ब्रिगेडची अग्निशामक दलाचे जे लोक आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी आग विझवण्याचं काम सुरू आहे. तुम्ही बघितलं का? तुम्ही बघितलं?
तिकडे आग लागलेली, तिकडे तिकडनं आलो.
अच्छा, तुम्ही बघितलं असं सर्व? तुम्ही कोण आहे? वॉचमॅन आहे तुम्ही?